महायुती सरकारमधील काही वादग्रस्त मंत्री हे त्यांच्या पदावरून लवकरच पायउतार होणार असल्याचं बोललं जाते. यामुळे राज्यातील मंत्रिमंडळात मोठे बदल होणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. त्यातच आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंत्रिपदाची संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे आणि त्यांच्या जागी माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना संधी दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. तर मंत्रिमंडळात मोठ्या फेरबदलाच्या चर्चा सुरू असतानाच अचानकच मुख्यमंत्री devendra fadnavis हे दिल्ली दौऱ्यावर गेल्यामुळे या चर्चांना आणखीनच जोर आलाय. दरम्यान राज्यातील मंत्रिमंडळात बदल होणार का या चर्चांवर आता स्वतः भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी प्रतिक्रिया दिली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना आता मंत्रिपद दिलं जाणार असल्याच्या चर्चा होत असताना आता यावर स्वतः राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय की विधानसभा अध्यक्ष बदलायचा की नाही हे पक्ष बघेल, पक्षाची जी इच्छा असेल ती माझी इच्छा असल्याचं त्यांनी सांगितले. तर अध्यक्षपद मंत्रिपदापेक्षा मोठं आहे, पद गेलं तर आनंद कसा होईल असा प्रश्नसुद्धा त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. शिवाय तुमच्या आशीर्वादानं नवीन जबाबदारी मिळत असेल तर आनंदच आहे, माझा पक्ष मला जी जबाबदारी देईल ती मी स्वतः स्वीकारायला तयार आहे असंही त्यांनी म्हटले. तर विधानसभा अध्यक्ष असो वा मंत्री, शेवटी जनतेसाठी काम करायचंय. विधानसभा अध्यक्ष म्हणून मी बरेच मोठे निर्णय घेतले आहेत. अधिवेशनामध्ये 152 लक्षवेधी मांडल्याचं सुद्धा त्यांनी सांगितले. तसंच माझ्या पदावर मी चांगल्या पद्धतीने काम करतोय, तशीच दुसरी जबाबदारी मिळाली तर ती सुद्धा चांगल्या पद्धतीने पार पाडेल असंही नार्वेकरांनी म्हटले. तर दुसरीकडे सध्या सुरू असलेली चर्चा म्हणजे मंत्रिमंडळात मोठे फेरबदल होणार, 8 मंत्र्यांना घरचा आहेर दिला जाणार अशा चर्चा सुरू असल्यानं यावर सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं की राज्य मंत्रिमंडळात असा कोणताही फेरबदल होणार नाही. मंत्रिमंडळाच्या बाबत कुठलाही निर्णय राज्यस्तरावर होत नाही तर तो केंद्र स्तरावर होतो आणि असे कुठलेही बदल होणार असतील तर ते बदल वेळेवर कळतात, पण सध्या असे काही बदल होतील असं मला तरी वाटत नसल्याचं मुनगंटीवार यांनी म्हटले. कारण पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे त्या त्या जिल्ह्यातील नेत्यांना मंत्रिपदावरून स्थिर करण्याचं काम होणार नाही असं मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनामध्ये राज्यातील 8 मंत्र्यांना घरचा आहेर दिला जाणार असल्याची बातमी किती खरी होईल हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? खरंच मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांना त्यांच्या पदावरून पायउतार व्हावं लागेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.